स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Bitrix twenty फोरमध्ये CoPilot कसा वापरायचा, तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला यासाठी सर्व आवश्यक माहिती मिळेल. तर आरामात बसा, लाईक बटन दाबा आणि चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या Bitrix twenty फोरच्या अकाउंटमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. को पायलट CoPilot तुम्हाला अनेक ठिकाणी सापडेल, जसे की टास्क असो, C R M, chats किंवा डॉक्युमेंट्स. तर आज CoPilot म्हणून तुम्हाला इथे ऑप्शनही भेटेल. तुम्ही इथे राईट साईडला चेक करू शकता, इथे को पायलटचं तुम्हाला आयकॉनही मिळेल. तर तुम्ही इथे कुठलाही क्वेश्चन विचारू शकता. आता चॅट्समध्ये आपण एखादं कुठलाही क्वेश्चन विचारला तर CoPilot ऑटोमॅटिकली टेक्स्ट समराईज करतो आणि तुम्हाला इथे तुम्हाला त्याचं उत्तर समराईज करून देतो. तुम्ही इथे पाहू शकता. आता फक्त मी एक चॅटवर एक फक्त कमांड टाकली होती आणि त्याच्यानंतर मला सगळं उत्तर मिळालं आहे. तुम्ही त्याला लांब संदेश संक्षेप करायला किंवा भाषांतर करायला किंवा उत्तर लिहायला सांगू शकता. तसं तो तुमचं जे काही क्वेश्चन असेल त्याला समराईज करतो आणि CoPilot लगेच काम करून देतो. चॅटप्रमाणे टास्कमध्ये पण ब याचा उपयोग होतो. आता तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी एका टास्कमध्ये CoPilot यूज केलेला आहे, त्याच्यामुळे मला इथे समराईज आन्सरसुद्धा आलेला आहे. म्हणजे माझा जो टास्क आहे त्याच्याविषयी मी फक्त कमांड टाकली आणि त्याचा पूर्ण समराईज करून पूर्ण ॲक्शन वाचवतो, म्हणजेच त्याच्याबद्दल सगळी माहिती आपल्याला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला असं हवं असेल तर तुम्ही इथे CoPilot फीचर इथे यूज करू शकता. तशाच रीतीने तुम्ही इथे चेकलिस्ट पण यूज करू शकता. आता आपण एखाद्या टास्कमध्ये हे CoPilot आणि डिस्क्रिप्शन आणि को पायलटमध्ये चेकलिस्ट कशा आणायच्या ते आपण पाहूया. आता तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे कमेंट टाकलेली आहे आणि अशा तऱ्हेने मी इथे समराईज करू इच्छिते. तर आता तुम्ही बघू शकता इथे CoPilot इथे टायपिंग दिसत आहे तुम्हाला. तर मी आता इथे ॲड बिलो करते आणि आता तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता, this task involves implementing solutions tailored to the client specific needs, ensuring seamless integration and optimal performance. तर अशा प्रकारे ते तुमचं पूर्ण मेसेज समराईज करतो आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन लिहून देतो. आता मी इथे चेकलिस्टवर क्लिक केलेलं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता माझी चेकलिस्टसुद्धा क्रिएट झालेली आहे. तर असं तुम्ही सर्व से काही सेकंदात टास्क डिस्क्रिप्शन आणि चेकलिस्ट बनवू शकता किंवा स्टेटस अपडेट करू शकता. सी आर एममध्ये को पायलटमध्ये ईमेल लिहिला जातो तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी फॉर्मल किंवा प्रोफेशनल मेल करून घ्यायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा हेल्प मिळते.
तुम्हाला कंटेंट लिहायचं असेल तर Bitrix twenty four doc डॉक्युमेंटमध्ये CoPilot blog post किंवा प्रस्ताव किंवा उत्पादन वर्णन करतो. डॉक्युमेंट उघडायचं आणि त्याच्यामध्ये CoPilot आयकॉनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला जे काही तिथे कमांड द्यायची आहे किंवा जे काही मागणी असेल ती तुम्ही तिथे पेस्ट करू शकता आणि तुम्ही एंटर केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डेटा मिळेल. Bitrix twenty फोरमधील CoPilot म्हणजे तुमचा एक स्मार्ट सहाय्यकच आहे तो, जो प्रत्येक ठिकाणी तुमची मदत करेल. सो CoPilot वापरून बघा आणि तुमचा दिवस अधिक सुलभ करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खाली कमेंटमध्ये तुमचे विचार किंवा प्रश्न टाका आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. धन्यवाद.